मंडळी, 2025मध्ये जर तुम्ही विवाह करणार असाल तर तुमच्या राशीनुसार तुम्ही कोणत्या पद्धतीचा जोडीदार निवडावा याबद्दलचा हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिली मेष रास. मेष राशीच्या स्त्री पुरुषांचा स्वभाव चंचल असतो, परंतु ते सकारात्मक विचारांचे असतात. ते आकर्षक आणि प्रेरणादायी असतात आणि त्यांच्यात नेतृत्व कौशल्य असतं. म्हणून जोडीदार म्हणून मेष पुरुष आणि मीन राशीच्या स्त्रीची जोडी सर्वाधिक यशस्वी मानता येते. वृषभ राशी. वृषभ राशीच्या स्त्री पुरुषांना सुख समृद्धीनं भरलेलं जीवन जगण्याची इच्छा असते. या व्यक्ती सौंदर्य आणि कलासक्त असतात. ते थोडे गूढ प्रवृत्तीचे असतात. लाईफ पार्टनर म्हणून मेष, मिथुन आणि मीन राशीच्या स्त्रिया वृषभ राशीच्या पुरुषांसाठी अत्यंत योग्य असतात. पुढचे आहे मिथुन रास. या राशीच्या व्यक्ती सकारात्मक विचारांच्या, बडबड्या, दुस्वभावी आणि वैचारिक असतात. मिथुन राशीच्या पुरुषांचा लाईफ पार्टनर म्हणून मेष, वृषभ आणि तूळ राशीच्या स्त्रिया योग्य ठरतात. पुढची राशी आहे कर्क. या राशीच्या व्यक्ती अतिशय संवेदनशील, भावूक, महत्त्वाकांक्षी आणि नकारात्मक विचार करणारे असतात. लाईफ पार्टनर म्हणून मेष, वृषभ आणि वृश्चिक राशीच्या स्त्रिया यांच्या योग्य सहचरणी बनतात. या जोडीदारांमध्ये चांगली मैत्री असते. पुढची रास आहे सिंह. सिंह राशीचे स्त्री पुरुष सकारात्मक विचारांचे, महत्त्वाकांक्षी, चंचल आणि आकर्षक असतात. या व्यक्ती प्रेमाला अधिक महत्त्व देणाऱ्या असतात आणि प्रेयसीच्या जीवनाचा अविभाज्य घटक असतात. यांच्यासाठी मिथुन, सिंह, तूळ राशीच्या स्त्रिया चांगल्या लाईफ पार्टनर सिद्ध होऊ शकतात. पुढची आहे कन्या रास. या राशीची लोक सुखी आणि समृद्ध जीवन जगणं पसंत करतात. हे दुस्वभावी गूढ व्यक्तिमत्वाचे असतात. प्रेमाशिवाय जीवन अपूर्ण आहे असा विचार करणाऱ्या या व्यक्ती असतात. कन्या राशीच्या पुरुषांनी जोडीदार म्हणून मिथुन, कर्क, कन्या, वृश्चिक, धनु आणि मीन या राशीच्या स्त्रियांची निवड करावी. या राशींसोबत त्यांचं व्यवस्थित पटतं, त्यामुळे त्यांचा संसार सुखाचा होतो. पुढची रास आहे तूळ. तूळ राशीच्या व्यक्तींच्या जीवनात न्याय आणि आदर्श यांना अतिशय महत्त्व असतं. या व्यक्ती अतिशय वैचारिक, व्यवहारी, महत्त्वाकांक्षी, आकर्षक आणि सौंदर्यप्रेमी असतात. लाईफ पार्टनर म्हणून मेष, सिंह आणि धनु राशीच्या स्त्रियांसोबत त्यांची जोडी अतिशय यशस्वी ठरते. तर कर्क, तूळ, मकर राशींसोबत त्यांची जोडी सामान्य असते.
यानंतरची रास आहे वृश्चिक. वृश्चिक ही जलतत्वाची राशी आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्ती संवेदनशील, भावूक, मत्सरी, कजाग वृत्तीच्या असतात. बदला घेण्याची यांची वृत्ती असते. वृश्चिक राशीच्या व्यक्तींच्या नजरेत प्रेम म्हणजे भावुकता, ज्यांचा अंत समर्पणामध्ये होतो. वृश्चिक राशीच्या पुरुषाचा संसार वृषभ, कन्या, कुंभ राशीच्या स्त्रियांसोबत सुखाचा होतो, तर सिंह, वृश्चिक तसेच मकर स्त्रियांसोबत यांची लहान मोठी भांडणं आणि वाद होतात. यांनी वाद न घालता शांततेत जीवन जगल्यास संसार सामान्य होईल. यानंतरची राशी आहे धनु. धनु राशीच्या व्यक्ती नेहमी काम करण्यास तत्पर असतात. या व्यक्ती कायम ऊर्जाशील, कार्यतत्पर आणि नेहमी आपल्या लक्ष्याच्या दिशेने चालणारे असतात. प्रेम म्हणजे प्रामाणिकपणे केलेली swamibhakti आहे असं या मानतात. मिथुन, तूळ, मीन राशीच्या स्त्रिया धनु राशीच्या पुरुषांसाठी अगदी योग्य जोडीदार ठरतात. यानंतरची रास आहे मकर. मकर राशीच्या व्यक्तींचा स्वभाव जरा गूढ असतो. गुप्तता यांना आवडते. सहानुभूती मिळवणं आणि देणं यांना आवडतं. यांच्यात कमालीचा आत्मविश्वास असतो. प्रेमामध्ये स्वार्थ नसावा आणि समजूतदारपणा असावा अशा मताच्या या व्यक्ती असतात. मेष, तूळ, मकर या राशीच्या स्त्रियांसोबत या व्यक्ती अतिशय सुखाचा आणि आनंदी संसार करतात. पुढची आहे कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्ती प्रेमळ असतात, अतिशय सरळ स्वभावाच्या आणि गोड असतात. या व्यक्ती सकारात्मक विचाराच्या, महत्त्वाकांक्षी, गंभीर आणि संवेदनशील असतात. प्रेम करण्यास धारिष्ट लागतं असं यांचं मत असतं. वृषभ, सिंह, धनु राशीच्या स्त्रिया कुंभ राशीच्या पुरुषांच्या संसारात सुखाची पखरण करतात. मेष, वृश्चिक आणि कुंभ राशीच्या स्त्रिया या पुरुषांसाठी योग्य ठरतात, परंतु कधीकधी या जोड्यांमध्ये तणाव निर्माण होतो. शेवटची आहे मीन रास. मीन राशीच्या व्यक्ती आकर्षक आणि आपल्या कामामध्ये हुशार असतात. दुहेरी स्वभाव आणि गुप्तता राखणारे असतात. यांच्या नजरेत प्रेम हेच सर्वस्व असतं. यशस्वी आणि प्रेमानं भरलेल्या संसारासाठी या राशीच्या पुरुषांनी मिथुन, धनु या राशीच्या स्त्रियांना आपला जोडीदार बनवलं पाहिजे.